प्रियदर्शनी उद्यानामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्यान स्थळांची शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी पाहणी केली. प्रियदर्शनी उद्यानाकडे सरकार दुर्लक्ष करीत आहे. खरी शिवसेना आमची असे शिंदे गट म्हणतो, मात्र खरी शिवसेना उद्धव ठाकरे यांची आहे. हे काम रखडले याला सरकार जबाबदार आहे, मात्र आम्ही याचा पाठपुरावा करत आहोत. पुतळ्याचे मॉडेल सहा महिन्यामध्ये तयार होईल. उद्धव ठाकरे सात तारखेला या ठिकाणी येण्याची शक्यता असून मुंबईच्या स्मारकाच्या मागे पुढे या स्मारकांची देखील तारीख नक्की होण्याची शक्यता आहे. एकनाथ शिंदे हे दोन तीन महिन्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतील असा विश्वास माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी व्यक्त केला.
म्हणजे आवडतं शहर आहे, पण आपण जर पाहिलं तर या ठिकाणी बाळासाहेबांचा पुतळा होतो एकीकडे म्हणजे असं म्हणता येईल बाबा की मुख्यमंत्र्यांचं प्रेम कमी झालंय म्हणून?
नाही, त्यांचं काही अं, त्यांचं दुर्लक्ष नाही, कारण ते तीन चार महिन्याचेच मुख्यमंत्री आहे. त्याच्यानंतर मुख्यमंत्री आमचे उद्धव साहेबच होते, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही काही. तुम्हाला सांगतो की अप्रतिम असं या ठिकाणी डिझाईन केलेलं आहे आणि प्रत्येक कामाला थोडा उशीर लागतच असतो आणि ते ज्यावेळेस होईल ना, तुम्ही ज्यावेळेस अ, उद्घाटनाच्या वेळेस पाहाल ना, तर त्यावेळेस अप्रतिम असं दिसेल तुम्हाला, अप्रतिम दिसेल. आणि इतकी कल्पना त्या ठिकाणी स्वतः उद्धव साहेबांनी स्वतः याच्यामध्ये खूप वेळेस अभ्यास केला. मुंबईत मिटिंग घेतली, आम्ही स्वतः बरेच मिटिंगला होतो. तर त्यामुळे अ, या गार्डनला खूप महत्त्व आहे. आता एम जी एमचं सहकार्य या ठिकाणी आहे आम्हाला.